नमस्कार, मी प्रिया मराठे. मंडळी, चौदा जानेवारी दोन हजार चोवीस म्हणजे उद्याच मी येते जुन्नर तालुक्यातील आळेफाटा या शहरात. समीक्षा पॅराडाईज ही एक कमर्शियल आणि रहिवाशी प्रॉपर्टी आहे. या प्रोजेक्टच्या भूमिपूजनासाठी मी तिथे उपस्थित राहणार आहे. तुम्ही सगळ्यांनी सुद्धा नक्की या आग्रहाचं आमंत्रण देतेय. मला तुम्हाला सगळ्यांना भेटायला खरंच खूप आवडेल. आणि संजय दादा गुंजाळ आणि V B Landmark Builders and Developers यांचे खूप खूप आभार मला तिथे आमंत्रित केल्याबद्दल. भेटूया चौदा जानेवारी दोन हजार चोवीस म्हणजे उद्याच. धन्यवाद.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.